नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK K Kamble या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, परत एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बँड्समनसाठी कोठे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे जेणेकरून आपल्याला बँड्समन या ठिकाणी होता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असा एक जिल्हा निवडायचा आहे जेथे जागा या ठिकाणी मध्यम असल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाच जागा दिलेल्या आहेत, सातारा जिल्ह्यामध्ये बारा, चंद्रपूरमध्ये नऊ जागा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आठ, अहमदनगरमध्ये तीन, पालघरमध्ये सात आणि अलिबाग रायगडमध्ये या ठिकाणी नऊ जागा दिलेल्या आहेत. आणि सर्वात जास्त जागा म्हणजे मुंबईमध्ये चोवीस जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. लातूरमध्ये पाच, ठाणे ग्रामीण या ठिकाणी आठ जागा आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जागा आणि नांदेडमध्ये सुद्धा आठ जागा या ठिकाणी अशा प्रकारे या जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला आता जिल्हा कसा आणि कोणता जिल्हा निवडायचा तुम्हाला हे पुढे बघायला मिळेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे बघायचं आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि तुम्हाला एक अंदाज लावायचा आहे बँड्समनची तयारी करणारे विद्यार्थी तुमच्या जिल्ह्यामध्ये किती आहेत, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. शक्यतो ज्यांचं ग्राउंड आणि लेखी चांगली आहे त्यांनी कमी जागा असलेल्या जिल्ह्यामध्ये जरी अर्ज केला तरी तुम्हाला या ठिकाणी काही अडचण येणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आणि लेखी ॲव्हरेज आहे त्यांनी जास्त जागा कोणत्या जिल्ह्यात आहेत ते बघायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि ज्या विद ज्या विद्यार्थ्याचं लेखी आणि ग्राउंड हे दोन्ही वीक आहे ते उमेदवार मात्र शंभर टक्के या ठिकाणी मुंबईला अर्ज करतील, यात काही शंकाच नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचे लेखी आणि ग्राउंड चांगलं असेल, तुम्हाला या ठिकाणी कमी जागा असतील तिथे तुम्ही जर अर्ज केला तरी तुम्हाला काही अडचण येणार नाही आणि जेथे जास्त जागा आहे त्या ठिकाणी जरी तुम्ही अर्ज केला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. शक्यतो तुम्ही जागा या ठिकाणी ॲव्हरेज बघून तुम्ही जागा असतील ना त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करा, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला यश मिळून जाईल. आणि जे उमेदवार ॲव्हरेजमध्ये आहेत त्यांनी जास्त जागा आहे त्या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणीच तुम्ही अर्ज करा, जेणेकरून तुम्हालाही यश मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना विचार करून व्यवस्थित माहिती भरून जास्तीत जास्त वेळा विचार करा कोणता जिल्हा निवडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. शक्यतो तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळावं. आणखीन अशी महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा.